बघा ही प्रणिता कोहली लय दिवसानंतर तुम्ही बघायला भेटला असेल तुम्हाला. कशासाठी आली होती माहिती आहे तुम्हाला?
नेल आर्टसाठी.
दाखवा, अशी कर अशी कर. बघा नेल आर्ट बघायचे, लय भारी रे. मेड बाय हिची मम्मी.
येस,
हिची मम्मी शिकते आता, तर तिने हे करून दिलेले आहेत.
बघा बघा.
तुम्हाला थोड्या दिवसानंतर बघायला भेटेल अजून नेल, म्हणजे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये बघायला भेटेल. आता सोबत ते प्रॅक्टिस चालू आहे, हिला प्रॅक्टिससाठी बोलवली होती.
हो हो.
ही प्रॅक्टिस मॉडेल आहे, तर पुढे बघायला भेटेल तुम्हाला.
तर
तर आता ही आली होती म्हणून मी हिला व्हिडिओ मध्ये घेतली,
व्हिडिओसाठी व्हिडिओसाठी का व्हिडिओसाठी?
व्हिडिओसाठी घेतली.
ओके, ठीक आहे ठीक आहे.
This is your मिंजल यडपाट. हा बघा गाईस. तर गाईस आता मी जेवायला घेतलाय. जेवायला बघा का, जेवायला बघा कोलबीचा कालवण आहे, तांदळाची भाकरी आणि मच्छीच्या तुकड्या. तर ऑलमोस्ट आता दहा वाजलेले आहेत. फटाफट पहिला जेवून घेतो. तर निघायचं आहे, दहाची गाडी आहे, तर थोडा टाइम होईल वरती खालती. तर मी फटाफट पहिला जेवून घेतो, नंतर पुन्हा भेटूया आपण. ही आली बघा परत बा बा करत. व्हिडिओ चालू नाही केली तर लगेच येतं. मग तेच बोलते, आवाज येत होता कुठनं तरी, कोण आवाज करते काय समजत नव्हता. पण तुला नको जेवायला, जेवतोय त्याच्यात मावरा आहे, कोलबीचा रस्सा आहे, घे चल चल फटाफट. आता मी पहिला जेवून घेतोय. दे
नीट जा, जास्ती पाण्यात वगैरे जाऊ नकोस.
दहाचे अकरा वाजले.
उत्तम, चलो बाय.
चल Bye bye. चल आता आता बॅग घेऊन निघालोय बाहेर. हा बघा गडी जीवन शाबाश. काय घेऊन चाललाय? काहीतरी घेऊन चाललाय, दिसत नाही कालो काय म्हणून. बाहेर जाऊन बघूया काय बघ घेतलाय तो. बघितला?
काय भाई, काय करतात?
मी नाही.
टाकीवर बसून नेते तुला.
तर गाईज बघा आपला इथं सर्व सामान आणून ठेवलेलं आहे. हा एवढाच सामान आहे,
बाकी आहे, लय बाकी.
अजून बाकी आहे, मनीषकडे आहे.
मनीषकडे अजून बाकी आहे सामान. तर अर्धाच हा सामान आहे, चार पाच बॅगी आहेत, अर्धा सामान अजून घरीच आहे.
गाडी येते का? गाडी चालवायला कसं आणणार?
कुठे गेले ते लोक स्टॉक आणायला? ते लोक दोघं
कोण नाही गेले.
आले सर्व आले.
आले सर्व.
आलाय फक्त गाडीत नाही.
अं, दहाचा टायमिंग होता पण एक तास पुढे गेलाय, अकरा वाजले.
अकरा वाजले. साडे दहा वाजले.
बेज बेरोजगार मंडळाचे अध्यक्ष तुषार रमेश बोरकर. आता गाडी पण आली.
जावा, एन्जॉय करा भाई, हॅपी जर्नी तुम्हाला सर्वांना.
मग काहीतरी दे.
हे घे पाणी.
पाणी नको, पाण्याने काय होणार आहे?
माझ्या तिकडे.
दे पाणी तरी दे पाच.
पाणी भेटतं माझ्या
काय येत नाही भाई picnic ला.
बोलतोय काय भाई बेरोजगार मंडळ?
बस संपलं ना जिम जाऊन काय केलं?
बस झाला.
नऊ वाजता फोटो वाढायला.
चला तर गाईज, आपला सफर चालू झालेला आहे आता.
नऊ वाजता वाढायला.
बघूया पुढे काय काय होतंय ते.
एवढा
या. दे शिव दे.
दिसतंय काय?
हा दिसतंय एकदम गोरा गोरा.
म्हणजे काय सावळा
काय नाही, लाल लाल दिसतंय फक्त.
मग काय बोल, काहीतरी बोल.
व्हिडिओ चालू करू का?
नको, शिव्या नको, काहीतरी चांगला बोल कधीतरी.
आता आम्ही चाललो आहे कुठे? गावी.
गावी.
गटारी मनवायला.
गणपती.
गटारी मनवायला.
मनवायला नसतो तो, बनवायला.
बनवायचं कशी असतात ही?
मन-
ईद मनवतो.
कोण बोला रे आई- आईची.
ऍक्च्युली खरं नाही ना, शिव्या देत नाही पण तुम्ही उकसवता त्याला शिव्या द्यायसाठी.
हा. तो एवढा एक तर शुद्ध मरा- मराठी बोलायचे प्रयत्न करतोय तो.
हा, नाही.
कॅमेरा चालू केला तर.
हे लोक
जाऊ दे, बस झालं आता, घे ना दुसऱ्याकडे माझ्याकडे काय.
ए दापोललाच.
दापोलकरांना दापोलला. काय हा सागर आहे ना, त्याला एक चावी घ्यायला सांगितली ती पण नाही घेतली, ठेवली घरी रिटर्न.
तुमच्या
आता गाडी बघा रिटर्न फिरवली. बोल काहीतरी.
काय बोलायचं या माणसाला?
काय बोलायचं या दापोलकराला?
पाऊन तास उभा होतो.
हॅलो.
बघा, बघा.
आपल्या घराची चावी काढून ठेवा ना.
हा बघ, आता फोन करून सांगतोय चावी ठेवायला.
काय बोलताय?
काम कर, आजीला बोल बाहेर घेऊन ये.
कसली?
बाबा एक दिवस लागेल मग.
मग ती कोणाकडे आहे?
नाही घरी चावी.
अरे, एक मिनिट, नको, नको बाई, चावी नाही सोड.
हा बघ, सीन करतोय.
आणि मेन मेन गेटची चावीच नाही, ती त्यांच्याकडे आहे तात्याकडे.
अरे मला तोडू ती.
अरे पण ती भेंचून आपण उडी मारून गेलो असतो. अरे मेन मेन गेट.
अरे मग तुम्ही गोट्याकडे का नाही देत? ते सचिन लोक गोट्याकडे चावी देतात.
हा.
हा काय मग द्यायची ना.
पण एवढ्या त्या घराची चावी भेंचू तुमच्याकडे पण पाहिजे, तुमचं पण घर आहे त्यामध्ये.
नाही तर काय आहे काय तुला काय बोलायचं त्याच्यावर तर?
एकच चावी आहे का त्या मेन गेटची?
आता काय नाही तर नाही आहे.
आपण मेन गेटची एकच चावी आहे काय?
दुसरी चावी आहे का?
दोन आहे.
दुसरी चावी कुठे आहे?
दुसरी चावी त्या यांच्याकडे आहे.
म्हणजे तात्या लोक गेली तरी त्याला आतमध्ये एंट्री आहे.
नाही, नाही, चावी नाही.
मग कसं
आता एंट्री नाही.
जाऊ दे.
जाऊ दे, चल अगे.
आपण नाही तर नेक्स्ट trip ला प्लॅन करूया, मी चार चावे घेऊन येईन next.
घेऊनच कुठे तरी जाऊ पहिला.
चार चार
आला ना आता.
एक चावी
आता आमच्या आगायचे वांदे केले.
नाही तर काय.
शेतात बसू.
आमच्या हागायची.
शेतात बसू, शेतात.
पाने के लिए कुछ खोना भी पड़ता है.
अरे तू तूने कुछ खोया नहीं, तू भूल के आया.
कडून चावी घ्यायला लागेल.
काल्याला परत फोन करायला लागला आता.
नहीं, हम लोग ने चाबी खोया ना इसके लिए.
त्याच्या घराची.
हा गोट्या मामा चावी द्या. जीवन आज
पाणी तरी भरून आलो का जाण्या तुम्ही लोक?
नाही त्यांच्या
तर मित्रांनो आता
नाही घ्यायला घ्यायला बघा पहिला.
अरे मला नाही तुझा हे करते मी.
तर मित्रांनो आता आम्ही थांबलो आहे नागोठण्याला. तुम्ही बघू शकता इथे पाऊस किती आहे.
आपण लवडा आता घेऊन गेलो तर रस्ता लागेल त्याला.
तर नागोठण्याला थांबण्याचा रिझन हे आहे की आम्ही आता थोडा जेवायला बसलो आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही बनवलेला आहे चिकन. चिकन खूप टेस्टी वाटत आहे आणि माझे मित्र सांगू शकतील कसं झालंय चिकन. कसं झालंय मित्रांनो चिकन? खूप छान.
तू खा ना.
काय नाही, thank you. तर आपले पुढे सिनियर सिटीजन बसलेले आहे. तिकडे धुका खूप झालेला आहे बाहेर, तुम्ही बघू शकता. ते दिसणार नाही तुम्हाला. काय ब्लॉगर काय म्हणायचं आहे तुम्हाला?
जेवायला या.
जेवायला या. तर खूप खूप छोटी कमेंट आहे पण
चाय पिलो.
पौष्टिक ते बनलं, पौष्टिक जेवण.
खूप छोटी कमेंट होती पण पोट भरून जातो त्या कमेंटनी.
आई जेवायला या.
आहे जेवायला. तुम्ही इकडे बघू शकता बस टेम्पो खूप लागलेले आहेत आणि जीवन काहीतरी दाखवते. जीवन का दाखवते?
ब्रेड.
तर तू माझा एक काम नको करूस, कारण की तू आता नॉनव्हेज आहेस पक्का. हात बी तुझे नॉनव्हेज झाले.
काय पाहिजे तुला?
मला आता मी घेणार शेजवान आणि ब्रेड आणि त्यासोबत टाकणार काहीतरी मूग डाल वगैरे किंवा सेव.
लग्न होतं मग.
तर चिल्ला चिल्ला के स्कीम बता रे इधर सब.
काताचा होते.
लग्न करायचं व्हेजिटेरियन व्हायला लागेल.
काताचा होते पहिला.
मग तू पण होणार झाला.
मला
लग्न नाही करायचं मग ठीक आहे मग का.
कारण सांगू काय का नाही करायचं आहे?
ते नाव सांगू रे.
<laughs>
परल बैठला.
तर
बाबे आहेत.
काय बोलते सिनियर सिटीजन जे काय बोलतो ना खरा बोलतो. त्याच्याकडे भाभ्या आहेत. ऐकला असणार तुम्ही, करणसाठी निर्णय झालेला आहे भाई पूर्ण.
ते अफवा आहेत, अफवांवर लक्ष देऊ नका कोणी.
अच्छा.
ते एडिट होणार.
ते माहिती आहे पिक्चरच्या अगोदर डिस्क्रिप्शन लिहून येता तसा बोलला करण सेम एकदम डायरेक्टर बनू शकतोस.
अफवांवर लक्ष देऊ नका.
<laughs>
काल्पनिक आहे ना.
काल्पनिक घटना आहे. तुम्ही इकडे बघू शकता बस ट्रेन बोलणार होतो.
बसवर बस येतात.
हॉटेल चांगला आहे हा, शालीमार.
मी काय बोलतोय, या लोकांना विचार भेटतो लोकांना चार पीस आणि चार ब्रेड शंभर रुपये.
तर आता मस्त जेवण चाललेलं आहे. तर जेवण होऊ द्या कम्प्लीट, त्याच्यानंतर पुढे आपण अजून ब्लॉग कंटिन्यू करूया.
सिनियर सिटीजन
तोपर्यंत कंटिन्यू करा.
तोपर्यंत खाऊ द्या मित्रांना माझ्या, दंबर खाऊ द्या दंबर.
आणि फायनली सिनियर सिटीजन उतरलेले आहेत गाडीमधून.
पाहू दे कसं वाटतंय.
पहा पहा नीट पहा, पाव खा.
हे आमचे सर्वात वयस्कर माणसं.
येस, पण ह्याच्या टी शर्ट वरती
दाढी पिकले म्हणजे वयस्कर नाही.
बघा बघा वरनं टकला पण बघा किती.
भरपूर चांगला भरपूर चांगला मेसेज लिहिलाय. दाखव जरा टी शर्ट वरती काय लिहिलंय. Believe in your self. एवढा बिलीव्ह आहे ना याला. बघा तुम्ही बघू शकता इथे कसा खातोय मन लावून. त्या बाजूला आहे तो don't believe in yourself वाला माणूस आहे.
पण तो पण मन लावून खातोय.
हा, तो पण मन लावून खातोय.
अरे ये कुठे गेलास तू? आपण त्याला
तर मित्रांनो आम्ही आलो आहे आता नागोठण्याला. तर इकडे आम्ही आता थांबलो आहे जेवायसाठी. आणि या जेवण पण बनवलेलं आहे, तो होममेड जेवण आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता करण आपला कोणी बनवलं मला पण नाही माहिती.
जेवण कोणी बनवलं ते का सांग. मनीच्या बायकोने.
अच्छा, तर मनीषा वाईफनी जेवण बनवलेलं आहे. तर आपण आता मित्रांकडून जाणून घेऊया की कसा वाटतोय जेवण. कसा होता करण जेवण?
एक नंबर भाई.
मस्त, टेस्टी, एकदम डिलिशियस.
हो हो,
सो thank you वहिनी फॉर the जेवण, आम्हाला खूप आवडलेलं आहे.
तुझं खाल्लंच नाही.
आणि हे उलटे जोक माझ्यावरतीच येत आहेत, मी मगाचपासून बघतोय. हा चिराग चवरकर. चिराग, कसा होता जेवण?
मस्त आहे बघ, खातोय.
अजून खातोय तो, एवढा त्याला आवडलेला आहे. तर मित्रांनो आता तुम्ही इकडे बघू शकता सगळी गाडी पार्किंगला आलेले आहेत. ते सगळे आलेले आहेत, ते जेवायसाठीच आले आहेत इथे.
आणि तुषार पण आलाय.
आणि इथे तुषार सारखा एक माणूस पण आहे. तर मी बघतो, ट्राय करतो कव्हर करायला, जर येऊ शकला तर ठीक आहे. तर आता हा आहे हॉटेल शालीमार पार्क. तुम्ही बघू शकता, इकडे दाखवतो तुम्हाला हॉटेल शालीमार पार्क. उलटा दिसत असेल माहिती नाही, मे बी. ओके, तर आता आपण तुषार सारख्या माणसाला बघूया. तो तिकडे येलो टी शर्ट मध्ये आहे, तो सेम तुषार सारखा माणूस दिसतोय. बट जाऊ द्या, let it be, let's focus on our vlog. आणि माझा मित्र senior citizen believe in yourself चाललेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हा आमचा रेस्टॉरंट आहे, मिनी रेस्टॉरंट.
घे ती.
मिनी रेस्टॉरंट खालत्याच दिसत असेल इथे तुम्हाला.
ती गाणीवाली हलणार होतं तुमच्यासाठी.
हा,
मला वाटलं, मला माहिती थंडी लागेल म्हणून मी कपाटात शोधून काढली माहिती.
तर गाईज आता वाजलेत साडेतीन.
मम्मी आणि यांचे दोघं भाऊ.
करण, तुषार आणि मम्मी. साडेतीन वाजलेत. निघालो होतो दहा वाजता, दहा नाही अकरा वाजता निघालो, अकरा वाजता निघालो, साडेतीन वाजता पोचलोय. तर आजचा फक्त एवढाच होता. सर्व सामान आता उतरवतोय हा.
बघ बघ आतमध्ये आहे का?
बघा, सर्व सामान आता घेऊन येतात आस्ते आस्ते.
ए, माझी बॅग ना आलंय. सागरचं जॅकेट घेतलंय.
ये नाही जॅकेट अभय इकडे आहे, सागर अभय आणि घातलाय.
ए ए, सागर माझी बॅग बघ, माझी बॅग ना आलंय.
हा.
गाडीत बघ सागर, त्याच्या खाली बघ, दारू खाय का नाही बघ, कुठे आहे का खाली?
तर आजचा ब्लॉग एवढाच होता. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आले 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 आले, आले ठेवले आता.
आणि मेन ब्लॉग उद्याचा आणि परवाचा असणार, ते थोडे स्पेशल असणार, कारण प्रयत्न करू स्पेशल बनवायचा. तर बघायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.